तिथे आले, vishnudas maharaj आले, त्यांनी माझ्या सूक्ष्म देहाला स्वतःच्या बरोबर अदृश्य रूपात नाक्यापर्यंत नेलं. तिथून मी परत आणि ते दत्तवाडीवर गेले. ह्यामुळे सूक्ष्म देहाचा संबंध त्यांचा आणि माझा पहिल्याच अभिषेकामध्ये आला आणि ते एकशे आठ अभिषेक माझ्याकडून करून घेतले. आणि त्याची सांगते करता मी महाराजांना विचारलं की ते सांगतात म्हणजे तुझ्या परिस्थितीप्रमाणे एखादं मेवण सांग. नाही, तुम्ही सांगायला किती करायचे? आणि अकरा मेवण, एक दशम अकरा मेवण सांगावं लागतं. आणि त्याप्रमाणे अकरा मेवण सांगितले. आणि त्या दिवशी स्वप्न दृष्टांत एक संन्याशी आलेला आहे जेवायला, आणि ते अकरा मेवण महाराजांची पूजा आणि स्वप्नाप्रमाणे पेंडसे संन्यासी त्याची पूजा, त्याला वस्त्र देऊन त्याची पूजा, हे मेवणून त्या दिवशी रात्री पूजनीय विष्णुदास महाराजांचं घरी कीर्तन झालं. आणि ह्याप्रमाणे पहिल्या अनुष्ठानाची सांगता झाली. हा माझा महाराजांशी आलेला संबंध. एकोणीसशे बावन्न साली शनिप्रदोष, आषाढी शनिप्रदोष शुद्ध मुहूर्तावर तिथे आल्यानंतर त्यांनी पहिल्या प्रथम त्या ठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरामध्ये कार्याला सुरुवात केली. तिथे पांडव प्रताप वगैरे वाचण्यात आलं. त्यानंतर त्यांनी औदुंबर वृक्ष कुठे आहे म्हणून विचारलं आणि तिथे औदुंबर वृक्ष आज जिथे आहे तिथे पारायण केली. आणि ते केल्यानंतर नरसिंह सरस्वती कारंजा यांच्या मार्गदर्शनाने पहिली दत्त जयंती एकोणीसशे पंचावन्न साली त्या भांबेरीच्या औदुंबरवाडीमध्ये झाली. ती पूर्ण झाल्यानंतर पहिली दत्त जयंती नंतर त्यांना गाडेगावच्या लोकांच्या आग्रहाने ते गाडेगावला आले आणि तिथे तिथे मंदिर बांधून दत्ताची स्थापना करून पहिली दत्त जयंती छप्पन आणि सत्तावन्न या दोन वर्षी दोन दत्त जयंती झाल्या आणि सत्तावन्नची दत्त जयंती झाल्यानंतर मग दत्तवाडीवर ते आले. दत्तवाडीवर दरवर्षी पहिली सुरुवात जी झाली ती अठ्ठावन्नच्या दत्त जयंतीने झाली आणि नंतर एक एक वर्षी दत्ताच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने एक एक उत्सव त्या ठिकाणी वाढू लागला आणि त्या उत्सवामध्ये उपासना आणि उत्सव हा क्रम करून अनेक भक्तांना त्यांनी आकर्षित केले आणि त्या तो काळ संपूर्ण एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांनी ते कार्य केलं आणि आठ जून एकोणीसशे नव्वद साली ते समाधिस्थ झाले. त्या दिवशी ज्येष्ठ वद्य प्रतिपदा होती. तिथेच त्यांचं समाधीस्थान आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. पूजनीय विष्णुदास महाराजांच्या सहवासात त्यांनी मला त्रिकाल स्नान, त्रिकाल पूजा आणि व्यंकटेश स्तोत्रांचे अनेक मंडल करून घेतले आणि त्याचा परिणाम जो मनावर झाला त्यामुळे हळूहळू त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन सुरू झालं. त्या जीवनामध्ये मला पुत्रप्राप्ती झाली. त्यानंतर त्यांच्याच इच्छेने त्यांनी सांगितलं की तुमच्या पुत्राची गजाननची मोंज व्रतबंध आठवेच वर्षी करायचं आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्या सहवासात त्यांच्या जवळ बसून भालचंद्र भटजींनी तिथी निश्चित केली, तुकाराम बीज. त्यानंतर ते माझी उपासना सुरू असताना औदुंबराखाली मी अभिषेक सुरू असताना दत्त प्रेरणा आली की गजाननच्या व्रतबंधनामध्ये पूजनीय विष्णुदास महाराजांचं स्वागत कसं करायचं. एक एक प्रेरणा सुरू झाली, एक एक वाक्य सुरू झालं की सनईनी त्यांचं सनई नादानी त्यांचं स्वागत करा, त्यानंतर पायघडा टाकून त्यांना न्या, त्यानंतर ते येतील त्यावेळेला घरात नेताना त्यांच्यावर पुष्पवृष्टी करा, त्यानंतर घरात आल्यानंतर शंखनाद करा, फटाके वाजवा, फटाके वाजवा, बंदुकीचे आवाज करा आणि पाच सुवासिनींनी ओवाळा. पाच सुवासिनी पहिल्याने अंगठीने ओवाळा, मग ज्योतीने ओवाळा आणि बटूला त्यांना हार घालायला. आणि असं स्वागत झाल्यानंतर घरात न्या, तिथे चौरंगावर बसवा आणि तुम्ही दोघांनी त्यांचं पूजन पाद्य पूजा करून पूजा करा, आरती करा, त्यांना पाच प्रदक्षिणा घाला आणि प्रसाद वाटा, त्यांना वस्त्र द्या आणि त्यांचे फोटो काढा. हे फोटो काढल्यानंतर त्यांना जेव्हा दाखवले तेव्हा बटूच्या बरोबर जो फोटो होता तो पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की याला एनलार्ज करून घ्या आणि हे मुक्त वातावरण मध्ये मुंज झाली आहे, हे त्यांनी सांगितलं. हे झाल्यानंतर सत्तर साली दत्तवाडीहून मी आलो, त्रिकाल पूजा झाली आणि झोपलो. प्रेरणा सुरू झाली. कवित्व तर कधीच केलेलं नव्हतं आणि ते कवित्व पहिलं हे झालं की महाराजांनी ज्या ज्या रूपात मला स्वदेही दर्शन दिलं ते दर्शनाचं पद प्रथम झालं. एक तास ते पद लिहिलं गेलं, पुन्हा अंग टाकलं, प्रेरणा सुरूच होती. आणि मग गजाननची म व्रतबंध कसा झाला हे लिहिलं गेलं. एक तास त्याच्यावर पद झालं आणि तिथे ती प्रेरणा संपली. हे पहिल्या प्रथम कवित्व मिळालं. हे कवित्व मिळाल्यानंतर पूजनीय विष्णुदास महाराजांची पोथी लिहा अशी प्रेरणा मिळाली आणि ती पोथी लिहा अशी प्रेरणा मिळाल्यानंतर त्या ठिकाणी मी ही पोथी कशी